तुझ्याशी बोलतोय मी, लक्षात ठेव तू. साला गरीब घरात जन्म घ्या, एका रेषेत उभे राहा, एका रेषेत लिहा, जीवाचा रान करून पदवी मिळवा आणि मग जॉबसाठी दर दर भटका. 10-12 हजाराची नोकरी मिळवा आणि मग रोज बॉसच्या शिव्या खा. आणि मग घरी आल्यावरती ताने ऐका की शेजारचा पोरगा तर तुझ्यापेक्षा जास्त कमवतोय, मग तू का कमी कमवतोय? <laughs> मग साला एवढं सगळं करून झाल्यावरती एका इच्छेसाठी लग्न करा आणि ती दुहेरी करण्यासाठी मुलं जन्माला घाला. एक एक करून अनेक गोष्टी मिळवा आणि मग साला एकदाच मरा. म्हणजे एकाकडून एकीकडे एकटं यायचं, एकटं जायचं आणि मध्ये साला हा जीव घेणा प्रवास. हा साला प्रवास, हा साला प्रवास सरळ नको का? मनासारखा नको का? अरे ठरवलंय ना सगळ्यांनी की नियम करायचे, पाळायचे, मग मोडायची घाई.